Pranam, Namaste, welcome. This is Pranit and welcome to my YouTube channel Travel.
तर आज आहे 3 सप्टेंबर आणि मी आलो आहे श्री सिद्धिविनायक मंदिरात बाप्पाच्या दर्शनासाठी. गेल्या महिन्यातच माझं ऑपरेशन झाले असल्याने मी एक महिना पूर्णपणे बेड रेस्ट घेतलं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार डॉक्टर असे म्हणाले की तू आता थोडासा वॉक करू शकतोस. तर मी वेळ न घालवता हळूहळू करत गेलो बाप्पाच्या दर्शनासाठी आणि आतमध्ये जाताच बाप्पाचे मंदिर हळूहळू करत बघत राहिलो आणि ते तेवढ्यातच मला आपले चॅनलचे सबस्क्रायबर मिळाले. त्यांच्याशी हाय हॅलो केलं आणि हळूहळू करत गेलो लाईनीत उभं राहण्यासाठी. आणि बाप्पाचे हे मंदिर बघून मी खूपच मनापासून आनंदी होतो. हे आनंद तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती नक्की अनुभवू शकता. तर थोड्याच वेळात मी गेलो गर्भगृहात, पण गर्भगृहात जास्त काही शूट करायला अलाउड नसल्यामुळे मला जास्त काही शूट करायला मिळालं नाही आणि माझं दर्शन हे खूपच छान प्रकारे झालं आणि मी निघालो बाहेर आणि मी गेलो एका स्टॉलवरती. तर स्टॉलवरती दादा उभेच होते. तर दादांशी थोडंफार बोललो. जसे मला कडे हवे होते तसे कडे त्यांना मी सांगितले आणि हे कडे मी घेत आहे माझ्यासाठी आणि माझ्या बाबांसाठी. मी सांगितल्याप्रमाणे दादांनी मला ते कडे दाखवले आणि काढूनसुद्धाही दिले. ते कडे मी बघितले आणि ते कडे मला खूपच आवडले आणि ते कडे घेऊन निघालो मी महाप्रसाद घेण्यासाठी. आणि हे महाप्रसाद मी घेत आहे माझ्या फॅमिलीसाठी आणि माझ्या फ्रेंडसाठी. आणि स्टॉलवरती जाऊन मी दादांना सांगितल्याप्रमाणे दादांनी मला महाप्रसाद दिली आणि ही महाप्रसाद घेऊन मी खूपच खुश झालो आणि निघालो आमच्या पुढच्या स्टॉलवरती, जेथे आम्ही स्टार्टिंगलाच आमचे चप्पल आणि बॅग्स ठेवले होते. तर तिकडे जाऊन दादांनी मला एक पिशवी दिली आणि पिशवीमध्ये मी महाप्रसाद ठेवली आणि गेलो दादांचं शॉप व्हिजिट करायला. तर शॉपमध्ये आपल्या लाडक्या बाप्पांचे खूप सारे विविध प्रकारचे छान छान असे मूर्त्या ठेवल्या होत्या. त्याचप्रमाणे काही शोकेससुद्धा होते. तर त्याचबरोबर दादांशी मी थोडंसं फार बोलत होतो, पण दादांची प्राईस ही जास्त असल्यामुळे तिथला आम्हाला काही घ्यायला जमलं नाही आणि हा शोकेस खूपच छान होता. थोड्याच वेळात आमची ओलासुद्धा आली. मग काय, त्यात बसलो आणि गेलो पुढच्या देवाच्या दर्शनाला, ते म्हणजे आपल्या मुंबादेवीचे दर्शन. तर चला आतमध्ये जाऊयात. आतमध्ये जाऊनही आम्हाला परत तिकडे काहीच गर्दी मिळाली नाही आणि मुंबादेवीचे दर्शन खूप छान प्रकारे झाले. आतमध्ये शूट करायला नसल्यामुळे आम्ही निघालो बाहेर. असा होता आमचा दिवस. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट द्वारे नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.